नमस्कार, मी डॉक्टर शाम पगार, मी kidney specialist म्हणून नाशिक श- शहरामध्ये कार्यरत आहे. मित्रांनो, किडनी आणि हार्ट या दोघांचा खूप एकमेकाशी तसा संबंध आहे. जर हार्टला प्रॉब्लेम जर झाला असेल तर किडनीला प्रॉब्लेम होतो आणि किडनीला जर प्रॉब्लेम झाला असेल तर हार्टला प्रॉब्लेम होतो. म्हणून ज्या पेशंटला हार्टचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सुद्धा आपली नियमितपणे किडनीचा तपास केला पाहिजे आणि ज्या पेशंटला किडनीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सुद्धा आपल्या हार्टचा तपास हा रेग्युलरपणे केला पाहिजे. जर हार्टचा प्रॉब्लेम असेल आणि हार्टमुळे जर किडनीवरती प्रॉब्लेम होत असेल तर त्याला एक cardio renal syndrome असं आपण म्हणतो. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर किडनीचा प्रॉब्लेम असेल आपल्याला तर बऱ्याच वेळा काय होतं की पेशंटचं ब्लड प्रेशर वाढतं, पेशंटचं शरीरामधलं पाणी वाढतं आणि या सगळ्यांमुळे हार्टवरती परिणाम होऊन हार्ट फेल होण्याची किंवा हार्टला प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला हार्टचा प्रॉब्लेम असेल किंवा किडनीचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही दोन्ही एकमेकांच्या वेळेस त्यांची तपासणी केली पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.